नमस्कार. आमच्या वेळी असं होतं या भागात, म्हणजे खरं सांगू का तर स्वरस्वप्नाचे कॉस्ट्यूम आत्ता जेव्हा डिझाईन करायला सुरुवात झाली तेव्हा दरवेळेला हा प्रश्न असतो ना की कुठलं टेक्स्चर बघूया, काठापदराचं घ्यायचं का, परकर पोलकं करायचं का, का साडीच बघायची, मग साड्यांमधनंच दोन ड्रेस करायचे का, अशा एक ना दोन अनंत गोष्टी. तेव्हा हमखास मला आमच्या दहावीच्या किंवा आमच्या नववीच्या सेंड ऑफची आठवण होते. आम्ही जॉईंट फॅमिलीमध्येच राहिलो दहावीपर्यंत, आमचं एकत्र कुटुंब होतं. मोठी काकू होती, धाकटी काकू होती, दोन आत्या पुण्यात पुण्याच्या आसपास होत्या. पण सेंड ऑफ म्हणलं ना की काय माहिती का, पण आई किंवा मोठी काकूची साडी आम्हाला कधी आवडायची नाही. आम्हाला आमच्या धाकट्या काकूची साडी आवडायची. धाकटी काकू लग्न होऊन आली ना तसं बिनबाह्याचं ब्लाऊज आम्हाला इंट्रोड्यूस झालं, अमूल बटर आम्हाला इंट्रोड्यूस झालं. तवर आम्हाला घरीच लोणी काढणं एवढी एकच प्रथा माहीत होती. बाहेर अमूल बटर नावाची गोष्ट मिळते हे आम्हाला आमच्या धाकट्या काकूमुळे कळलं. आम्हाला पनीर कळलं. आम्हाला घरी अंड्याचा पदार्थ बनतो हे कळलं. म्हणजे खरं सांगायचं तर माझी काकू, धाकटी काकू ही तशी मॉडर्न होती. धाकटा काका तर आमचा होताच होता, पण त्यामुळे तिच्याकडला गोदरेजचा कपाट, तेही ते दोन दरवाजाचं, म्हणजे एक कपाटाचा दरवाजा पूर्ण वेगळा आणि हा दरवाजा पूर्ण वेगळा, असं ते डबल कपाट गोदरेजचं, त्याच्यामध्ये अगदी अशी हँगरला लावलेल्या साड्या. मला असं वाटतं आमच्या आई किंवा मोठ्या काकूच्या घडीतल्या साड्या आम्ही बघितलेल्या आहेत. हँगरच्या साड्या, मॅचिंग ब्लाऊज, मॅचिंग परकर, या सगळ्या गोष्टी आम्हाला तिच्याकडनं कळायला लागल्या आणि त्या झिरझिरीत साड्यांचं अप्रूप वाटायला लागलं. नववी दहावीमध्ये तशी ती थोडीशी मुडी असल्यामुळे तिच्याकडे साडी मागायला जाणं, आता तुम्ही हे लक्षात घ्या की आज ज्या गोष्टीला आपण म्हणतो की मुलांना सवयच नाही ना, सगळं मिळतंच आहे, कारण मुलांची काय गरज आहे हे मूल म्हणेपर्यंत मुलाच्या ते हातात असतं. रादर ते थोडंसं एक वेगळ्या ब्रँडचं ए वन क्वालिटीचंच असतं.
पण आमचा विकास जो झाला ना, मी त्याला व्यक्तिमत्व विकासच म्हणते, तो आमच्या घरातनंच झाला. कारण आम्हाला आमची काकू, आमची मोठी काकू, आमची आई, आमचा काका, आमची लांबची आत्या, आमची लांबच्या आमच्या आजीची बहीण, आमच्या आजीची जवळची बहीण, अशा अनंत स्वभावाची माणसं आम्हाला एकाच घरात मिळायची. आणि त्यामुळे आपोआपच ह्या माणसाशी बोलताना किंवा ह्या माणसाकडे एखादी गोष्ट मला हवी आहे म्हणून मागताना मी कसं मागायला पाहिजे याचं शिक्षण आमच्या आतल्यातच चालू असायचं. मी तुम्हाला खरंच सांगते, काकूकडे साडी मागायची आहे सेंड ऑफला तर दोन्हीही पात्रांच्या भूमिका मीच करत असे मनातल्या मनात, की हां समज मी आता म्हटलं की काकू मला सेंड ऑफला साडी हवी का, का आईकडे नाही आहे का तशी साडी, हे मी इमॅजिन करत असे की माझी काकू कदाचित मला असं म्हणेल. मग त्याच्यावरही मी लगेच तयार ठेवायची, नाही आहे पण ती बहुतेक पियू म्हणजे माझी जुळी बहीण होती ना, ती वापरेल, मग मला पण तशीच हवी आहे. मी खरंच सांगते, त्यावेळेला आईबद्दल कुणीतरी काहीतरी बोललं तर मनात वाईट वाटतंच, वाटणारच. पण तो मोह जो आहे ना, ज्याला आता आपण म्हणतो की मोहावर काबू ठेवा, तो तेरा चौदाव्या वर्षात कदाचित नसतो. आणि त्यामुळे ती गोष्ट बाजूला ठेवून त्याला बाजूला सारून ह्या वळणाने आपल्याला आपलं मागता कसं येईल याच्यावरती आम्ही लहानपणीसुद्धा विचार करायचो. खडू मागण्यापासनं, पेन्सिल मागण्यापासनं, लांब पट्टी मागण्यापासनं, कारण आम्हाला कंपास बॉक्समध्ये छोटीच पट्टी असायची, पण वर्गात कुणाची तरी लांब पट्टी बघितली तर ती पण घ्यावीशी वाटायची. आणि आमचा धाकटा काका आमचे थोडेसे लाड पुरवायचा. पण ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला मागाव्या लागायच्या. आम्ही न मागता आमच्या हातात कधीही आलं नाही. त्यामुळे त्याची गरज निर्माण होईपर्यंत आम्हालाही मागता यायच्या नाहीत, कारण ह्याची काय गरज आहे ह्याचं उत्तर आम्हाला आधी विचारलं जायचं. त्यांनी प्रश्न विचारल्यावर आमचं उत्तर जर ॲप्रोप्रिएट असेल तरच आमची ती गरज भागवली जायची. आणि त्या गोष्टीमुळे आज आम्हाला आमच्या असलेल्या गोष्टीत भागवणं, समोर एखादी गोष्ट दिसली तरी त्याची आपल्याला गरज नाही आहे याचा विचार करणं, आणि अत्यंत गरज आहे पण ती अगदी थोडक्याच काळापुरती आहे तर समोरच्याला त्याची ती गोष्ट मागण्याची भीती न बाळगणं, अशा आपल्या गरजेच्या तीन गोष्टी आम्हाला आमच्या लहानपणापासून कळल्या. त्यामुळे प्रत्येक गोष्ट घरामध्ये माझ्यासाठी म्हणून आलीच पाहिजे असा आग्रह आम्ही आजही धरला नाही. त्याचं नि केवळ कारण म्हणजे आम्हाला लहानपणापासून आपल्याला हवी असलेली गरजेची गोष्ट मागताना आतल्या जो अभिनय करावा लागला ना, की त्या माणसाला विचारताना तो आपल्याला नेमकं काय उत्तर देईल, तो आपल्याला नेमका काय प्रश्न विचारेल, ह्या सगळ्याचा विचार आम्ही त्या त्या व्यक्तीप्रमाणे करायला शिकलो आणि आम्ही विचाराने समोरचा माणूस ओळखायला समृद्ध झालो. त्याच्यात खूप मोठं क्रेडिट आमच्या जॉईंट फॅमिलीचं आहे. नमस्कार.